नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आहे रंगपंचमी. तर रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि बघा, आम्ही आलोय अं, इथं अं, ज्वारी आपली वाळत घातली होती. तिथं आता ज्वारी पॉलिश करण्याचं काम चालू आहे. ज्वारीला भोंड वगैरे असतात, ज्वारीमध्ये कणी असते, एका बाजूला निघतं. हे आधुनिक यंत्रणा आहे. भैया आलाय बघा, हा हा किशोर भैया. हे बघा, हा आलाय ट्रॅक्टर घेऊन आणि कृषी दर्शनचा हा ट्रॅक्टर आहे बघा. हे बघा, आपल्याकडे नेहमी असतो तो बेड वगैरे टाकायला. तर हे ट्रॅक्टर कसला आहे तर अ, ज्वारी पॉलिशचा ट्रॅक्टर आहे. हे बघा, अशी आपली ज्वारी आहे पूनम सुनबाईंची आणि आमची. तर हे असा ट्रॅक्टर आहे, तुम्हाला दाखवते. तर ते ट्रॅक्टरला असं मशीन जोडलेलं आहे. पॉलिश कसं होतंय ते बघा. हे बघा, इकडं कणी पडते, इथं प्युअर ज्वारी पडते आणि इथं फुटलेली ज्वारी पडते. तर असं आपलं पॉलिश होत आहे. ज्वारी किंवा गहू पॉलिश करून घेतले ना की भोंड अजिबात येत नाही, दळण करताना सोपं जातं. सगळी घाण वगैरे माती सगळी एका बाजूला पडते. तर असं आधुनिक सगळं यंत्रणा निघाले, त्यामुळे शेतकऱ्यांना सगळं सोपं जातंय. हे बघा, असं ट्रॅक्टरला मशीन जोडलेलं आहे. आणि हे बघा, इकडे सगळी कणी घाण सगळी पडते बघा. क- अ, भोंड भोंड पडतायत ज्वारीचे. हे बघा, याला वेगळ्या वेगळ्या चाळण्या आहेत, तीन चार प्रकारच्या चाळण्या आहेत. अशा पद्धतीने शेतकऱ्याला धान्य पॉलिश करण्याचं किंवा भोंड वगैरे काढण्याचं सगळं सोपं होतंय होतंय. हे बघा, काय धान्य आपण पुंटोमधनं आणलेलं आहे. काही इथली लिमच्या शेतातली आपली ज्वारी आहे. हे बघा, हे हिरव्या कलरचे कट्टे आहेत ना, तीन चार सात कट्टे आहेत, ते लिमच्या शेतातली आपली ज्वारी आहे. पलीकडचे पांढरे कट्टे आहेत ते पूनम सुनबाईंचे आहेत बघा. पुंटो गाडीमध्ये काय दोन तीन कट्टे आहेत ते पुशे सावळीच्या शेतातले, म्हणजे आमच्या कारभारांच्या शेतातले कट्टे आहेत ज्वारीचे. ते पण आम्ही काल घेऊन आलो, ते आता पॉलिश करणार आहे. इथं काम जोरात चाललंय बघा.
आणि अशा पद्धतीने हे ज्वारी फिनिशिंग पॉलिशचं काम अ, शेतकऱ्यांसाठी नवीन यंत्रणा आधुनिक आधुनिक निघाली, त्यामुळे सोपं होतंय. तर कसं वाटलं मंडळी तुम्हाला व्हिडिओ? हो, हे बघा मंडळी, ठिक्यातली ज्वारी अशी घमेल्यात काढली आहे आणि हे जे वर बॉक्स दिसतंय हे बघा, त्या बॉक्स मध्ये आता अ, ज्वारी ओतायची, म्हणजे हे यंत्रात पॉलिश होऊन अशी खाली येणार स्वच्छ होऊन. तीन भांडी लागतात त्याला. तुम्हाला दाखवते ज्वारी ओतताना पण. हे बघा, अशी ज्वारी ओतली जाते. हा, तीन भांडी लागतात. एका साईडला कणी पडते, एका साईडला फुटलेली ज्वारी आणि मधल्या भांड्यामध्ये चांगली ज्वारी निघते. कणी बिनी एका बाजूला होते, म्हणजे किती स्वच्छ धान्य निघतंय बघा. हे आधुनिक यंत्रणेमुळं शेतकऱ्याचं काम किती सोपं झालेलं आहे. हे बघा, किती सुंदर ज्वारी निघाली. चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या. उष्णता वाढलेली आहे, उष्माघाताची लाट जोरात आली आहे. चाळीस बेचाळीस डिग्री तापमान आहे. सर्वांनी काळजी घ्या आणि पुन्हा एकदा रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.